नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अकलूज येथे सहकार महर्षी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. आणि मित्रांनो, या मैदानाची अं, जर मैदानाचं नियोजन बघाल, एक नंबर नियोजन आहे. आणि या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज दशमिंद केसरी बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या अं, ही जोडी पाळणार मित्रांनो. ही कालच अपडेट चालू होती आणि मित्रांनो आज हीच जोडी पळाली. आज गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचवरून bakasur आणि चिक्या पळाले. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री पी थ्री लाईव्हवरती. आणि खुला असा गटपास केला आहे चिक्याने आणि बकासूरने. जबरदस्त असा स्पीड लागला आहे, चांगलं असं समीकरण जुळून आलं आहे या गाडीचं. आणि सेमीला या गाडीला खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, मथुर आणि बावरासुद्धा मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरून गटपास झालेत. तसेच मित्रांनो, देवाबाई आणि शिरसवडीची रायफलसुद्धा गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनवरून गटपास झालेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि थोड्याच वेळात मित्रांनो अजून टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आपला पलटण दिसतील, त्या त्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.